नमस्कार मित्रांनो, आपला आवडता नवम हिंद केसरी व रुस्तम हिंद केसरी बकासूर आणि रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचं काळीज सर्जा आणि साई हे आता आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहेत हा आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, फलटणकरांचं पहिलं मानाचं मैदान आदत बैलगाडी शर्यत दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 8 वाजता होणार आहे. याच्या बक्षिसाचे स्वरूप आहे: प्रथम क्रमांक 1 लाख, द्वितीय क्रमांक 75,000, तृतीय क्रमांक 55,000, चतुर्थ क्रमांक 41,000, पंचम क्रमांक 25,000, सहावा क्रमांक 15,000 आणि सातवा क्रमांक 10,000 असे भव्य आणि दिव्य स्वरूपाचे बक्षीस स्वरूप या मैदानामध्ये राहणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर आणि रणजित सर निंबाळकर यांचे घरचा जोड सर्जा आणि साई या मैदानामध्ये येणार का? तर मित्रांनो, बकासूर, सर्जा आणि साई हे तिघेही उद्याच्या मैदानामध्ये 100% तुम्हाला पळताना दिसणार आहेत. मित्रांनो, बकासूर, सर्जा आणि साई यांचे पैरे वेगवेगळे आहेत. आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर हा पण या मैदानामध्ये 100% पळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर भुतकर यांचा सर्जा आणि साई हे दोन्हीही उद्याच्या मैदानामध्ये पळण्यास येणार आहेत. आणि हे सकाळीच आपलं नानांशी बोलणं झालेलं आहे. हा व्हिडिओ हा 100% खात्रीशीर मित्रांनो व्हिडिओ आहे. तुम्हाला उद्या ही तीनही नंदी फलटणच्या मैदानामध्ये 100% पळताना दिसेल. मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.